नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे मनःपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा मंत्र सांगणार आहे, जो तुमच्या साधनेसाठी अत्यंत आवश्यक आहे. हा मंत्र केवळ महत्त्वाचा नाही, तर तुमच्या साधनेचा मूलस्रोत आहे. हा मंत्र आहे शरीर बांधण्याचा मंत्र. हा मंत्र तुम्हाला नकारात्मक ऊर्जांपासून संरक्षण देतो. अनेकदा काही नकारात्मक शक्ती किंवा विचार आपली साधना बिघडवतात. आपण संकल्प करतो की अमुक तास जप करायचा किंवा इतक्या माळा फिरवायच्या, पण या नकारात्मक शक्ती आपले चित्त विचलित करतात. कधी कधी या शक्ती आपल्या मनात असे विचार आणतात की आपण अर्धवट साधना करून उठतो. म्हणूनच जेव्हा तुम्ही साधनेसाठी बसाल तेव्हा या मंत्राचा 11 वेळा पाठ करावा. मंत्र स्क्रीनवर दिला आहे, तो आपण पाहू शकता. मंत्र उच्चारताना आपण शांतपणे नैसर्गिक स्वरात म्हणावा, जोरात किंवा ओरडून नाही. परंतु हा मंत्र प्रभावी करण्यासाठी, सिद्ध करण्यासाठी काही विशिष्ट प्रक्रिया आहे. हा मंत्र सिद्ध करण्यासाठी तुम्हाला 1000 वेळा जप करावा लागेल. हा जप तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. जर एका दिवसात 1000 वेळा जप करणे शक्य नसेल तर तुम्ही 10 दिवसांत पूर्ण करू शकता. आणि 10 दिवस जप केल्यानंतर त्याच दिवशी एक एक आहुती हवनात अर्पण कराव्यात. जर तुम्ही होळी, दिवाळी, ग्रहण किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी या मंत्राची फक्त एक माळ जपली तरीही हा मंत्र सिद्ध होईल. मंत्र जप करण्यासाठी कोणतीही माळ वापरू शकता. हा मंत्र सुरक्षा कवचासारखा कार्य करतो आणि तुम्ही तो स्वतःसाठी तसेच इतरांसाठीही वापरू शकता. साधनेसाठी बसण्याआधी 11 वेळा मंत्राचा पाठ केल्याने तुमची साधना कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होईल. तसेच जर तुम्ही एखाद्या भीतीदायक जागी किंवा जंगली प्राण्यांनी भरलेल्या ठिकाणी जात असाल तर तिथेही 11 वेळा हा मंत्र म्हणावा आणि स्वतःवर फुंकर मारावी. हा मंत्र तुमचे सर्व बाजूंनी संरक्षण करेल. इतरांची रक्षा कशी करावी यासाठी लाल किंवा काळ्या रंगाचा धागा घ्या. त्या धाग्यावर एकदा मंत्र जपा आणि ज्याला संरक्षण हवे असेल त्याला तो धागा गळ्यात किंवा हातावर बांधायला सांगा. अशा प्रकारे तुम्ही स्वतःची आणि इतरांचीही रक्षा करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला अशाच उपयुक्त माहितीचे नवीन व्हिडिओ देत राहू. धन्यवाद.